Bhagwaan Baba Hanumanji ko Pranam, Mahantyagi Baba Jumdevji ko Pranam, parmatma ek.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूरच्या वतीने आजची ही पंधरवाडी charcha baithak ठाकरे काकाजी यांच्या घरी सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच आमची महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच आमची सर्वांची लाडकी वाराणसी आई या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहे. आईंना माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष
राघोजी.
राघोतीचे भाऊ यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या आपल्या ज्येष्ठ सेवक सेविका कार्यकर्ता काकाजी बालगोपाल सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. बघा, आपण सर्वजण या मार्गामध्ये दुखी येत असतो आणि बाबांनी आपल्याला स्वतःची ओळख करून दिली की आत्मा तो परमात्मा आणि आत्मा हा सर्वांजवळ असतो. अनेक वाल्यांजवळ सुद्धा आत्मा असतो, पण त्यांना परिचय नाही. आपल्याला आत्म्याची महान त्यागी बाबा जुमदेवजीने परिचय करून दिला. म्हणून आपण आपल्याजवळ परमात्मा आहे, आपल्याला कोणाची गरज नसते. आपल्याला कोणत्याही पद्धतीचं दुःख जर झालं तर आपण आपल्याच आत्म्याला साक्षी ठेवून आपण कोणतेही शब्द ठेवला तो पूर्ण होत असतो. मी चार तारखेला बाबाच्या जयंतीनिमित्त बदाळे मोगाव नरखेड तसेच इथे बिटोली कार्यकर्ता आहे, त्यांची सेवक बदाळे मोगावला आहे, त्यांच्यामार्फत जयंतीनिमित्त चार तारखेला बदाळे मोगावला कार्यक्रम झाला. एक महिन्या आधी मला ते थोडी सुखसुखी असल्या कारणानं मला वाटत होतं की मी कार्यक्रमाला गेलो पाहिजे असा शब्द मी आपल्या बाबाजवळ ठेवला. योगायोग त्या कार्यक्रमाला मी हजर झालो. मग तिथे बसलो असताना काही अनेक लोकसुद्धा होते. तर बसता बसता अशी चर्चा निघत असते आपल्या मार्गाबद्दल, त्यांनीसुद्धा प्रशंसा केली आणि एका अनेक वाल्याच्या तोंडून निघालं की बघा म्हणे हा मार्ग खूप चांगला आहे म्हणे, सगळंच काही म्हणे मी दोन तीन ठिकाणी गेलो म्हणे, चांगला मार्ग आहे म्हणे. आणि त्यांनी आपली स्वतःची हकीकत मला सांगितली की म्हणे माझ्या हातून म्हणे वीस पंचवीस वर्षाच्या अगोदर एक असा गुन्हा घडला होता म्हणे की मी कपड्याचा धंदा करत होतो म्हणे, आणि बाहेरून जेव्हा खरेदी केली जसं काटोलवरून आणि एक कोणता अमरावती साईडचा असेल, एक काटोल साईडचा समजून चला, तर दोघांची गठ्ठे कपड्याचे गलतीनं एकाच गाडीमध्ये आले. तर सामनेवाल्याचा गठ्ठा याच्या गाडीमध्ये आला आणि तो त्यांनी आपल्या गावले आल्यानंतर उतरवला आणि ते दोन्ही बी गठ्ठ्याला चांगलं वाटलं त्यावेळेला, उतरवले आणि विकले म्हणे मी म्हणे, त्याच्यापासून दोन पैसे मिळाले म्हणे, पण ते मला म्हणे कोणत्याच याच्यात उपयोगी पडले नाही म्हणे. आणि तेव्हापासून मी भरपूरसे धंदे करत राहिलो म्हणे, त्यांनी गाड्या घेतल्या, गोड्या घेतल्या, कोणते धंदे अनेक धंदे केले, पण मी यशस्वी झालो नाही म्हणे. त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं म्हणे असं काऊन होते, असं काऊन होते. तेव्हा मला म्हणे कोणी रिश्तेदारांना नंदनवन साईडला कोणतरी आहे म्हणे, त्यांनी म्हटलं म्हणे की नंदनवनला एक कोणी पंडित राहते, त्यांच्याकडे येऊन बघा. तर मी नंदनवन साईडला गेलो म्हणे रिश्तेदाराच्या दर्यानं आणि त्या पंडितानं सांगितलं म्हणे का वीस पंचवीस वर्ष झाले आहे तुझ्या हातानं जे गलती झाली होती तू आठवण कर. माझ्या लक्षात येत नव्हती म्हणे. मग त्यानं थोडंसं अजून स्पष्ट सांगितलं म्हणे की काही सामानाचा एखादा गट्टा गलतीनं तुझ्या हातामध्ये येऊन तुम्ही विकला का? तेव्हा त्याच्या लक्षात आलं तर म्हणे खरोखर खरी गोष्ट आहे म्हणे. तर म्हणे बघा, आपण जर ह्याच मार्गात नाही अनेक मध्ये जरी असलं, जर आपण कोणाचं हरामाचं खाल्लं या दुसऱ्याच्या इशाचं खाल्लं, कोणाचा हक छिंदून घेतला, आई राव, वडील राव, बहीण राव, भाऊ राव, कोणाची हक्काचं जर आपण खाल्लं तर आपण यशस्वी होतच नाही. आणि तिथं माझे काही मार्गदर्शन वगैरे झाले. तिथून नंतर सात वाजता मी नागपूरला यायला निघालो आणि माझ्या खिशामध्ये मी घरून निघालो तेव्हा भगवंताला प्रणाम करून निघालो आणि एक छोटीशी अंगाऱ्याची पुडी आपल्या खिशात घेऊन निघालो. बाबा मला इकडून नेणारे तुम्ही आणि आणून देणारे तुम्ही आहे, सुख समाधानकारक मी घरी आलो पाहिजे. बघा सात साडेसात वाजले होते, रोडने अंधार होता. सहा सात किलोमीटर समोर आलो मी इकडे सावने साईडनं आणि एक बसस्टँड येत होतं, सालेगाव म्हणून आहे. तर बसस्टँडवर एक बस उभी होती, पॅसेंजर उतरत असेल आणि तिथे लाईट चालू होती. मला समोरचं काही दिसत नव्हतं. मी गाडी स्लो केली आणि गाडी क्रॉस करते, गाडीच्या पाठीमागून म्हशीची लाईन होती आणि अंतर फार छोटं होतं, इथून भीतीपर्यंत म्हणा दोन तीन पावलाचं अंतर आलं होतं. गाडी नाही म्हटलं तरी पंधरा वीसच्या स्पीडमध्ये असेल असते. जवळच गाडी आल्यानंतर मी आता काय करू म्हटलं, भगवंतानं मला अशी बुद्धी दिली का तू आडवी इकडे राईट राईट मारतो तर म्हशीची लाईन होती आणि लेफ्ट मारतो तर तिथं मुंडकं म्हणजे चालतच होती, म्हशीवर कोणता इफेक्ट पडत नसते. म्हटलं आता करायचं कसं, तर मी एकदम म्हणजे जागेवर ब्रेक मारले आणि ते गाडी एकदम म्हशीला टच झाली. म्हशीने दोन पलट्या मारल्या आणि मी माझ्या तोंडून म्हणजे बाबाचं नाव निघालं, माझ्यासोबत अंगारा बाबाचा होताच. माझ्या गाडीला थोडीशी खरोच आली, मला वाटलं माझी गाडी बेंड झाली असेल, पण माझ्या गाडीला काहीच नाही झालं. तिकडे मजबूत उठून उभी झाली, ती बिचारी चालायला लागली आणि माझी गाडी समोर न्यायला गेलो, माझी गाडी बी व्यवस्थित राहिली, थोडंसं तुटून झालं होतं. तर बघा, आपण भगवंताचं नाव घेऊन कुठे बी गेलो तर आपल्याला भगवंत आपल्या सोबत असते आणि बरोबर आणून देत असते. जर भगवंता माझ्या हातात कोणती गलती झाली असेल तिथे जाण्या येण्यात बोलण्या चालण्यामध्ये आणि त्याच्याबद्दल काही मला तुम्ही दाखवलं असेल असं समजायला काही हरकत नाही. तर भगवान बाबा हनुमानजीला मी क्षमा मागतो, महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, आई वाराणसीला क्षमा मागतो, इथे बसलेले सर्व सेवक सेवकींना मी क्षमा मागतो आणि पंधरा दिवसात कुठं बी चुकलं असेल तर क्षमा करा, माफ करा. आणि इथेच मी माझे दोन शब्दाला विराम देतो आणि आपली जागा घेतो. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार.